राजे, आज आता तुमच्या कायद्याची आणि तुमच्या ज्या शिक्षेची आठवण आम्हाला होती, कारण आठ दिवसाच्या आत दोन दोन ठिकाणी ते बी अल्पवयीन छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार व्हायचं, ही घटना इतकी बेकार आहे की आज महाराष्ट्राला खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे मित्रांनो, राजांची गरज आहे. मेणबत्त्या पेटवून आणि हे करून काही होणार नाही. आरोपीला वकील मिळणार आहे, आरोपीची सगळी चौकशी होणार आहे, आरोपीवर ही सगळं होणार आहे, आरोपी सुटणार आहे. निर्भयाने आपण मोर्चे काढलं, काय झालं? झाली का फाशी? एवढं सोपं, एवढं सगळं होऊन सुद्धा जर का ह्यामध्ये आरोपीला वकील मिळत असेल तर असल्या महाराष्ट्रात लाज वाटते मला. ह्या तसल्या केसी घेऊ नका. केसच कुठल्या वकिलाने जर नाही घेतली तर कसं त्याला वकील मिळेल बरं? काळ्या कोटात फिरणाऱ्यांनी सगळ्यांनी काळजीपूर्वक हे केलं पाहिजे की अशा आरोपीने अरे साडेतीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करायची लाज भावना तरी मनात येऊ शकते कशी एका नीच माणसाच्या. बरं, ह्या नीच माणसाची इतकी प्रवृत्ती खालच्या लेवलला जाते कारण नाही त्यांना कायद्याचा धाक नाही. आज जर एका माणसाचा चौरंगा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कायद्याप्रमाणे जर चाललं ना तर आज महाराष्ट्रात हितनं पुढं उभ्या जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत एक सुद्धा वाईट नजरेने कोणाकडे बघणार नाही. बलात्कार करायचं तर लांबच राहिलं. लहान लहान लेकरं सुरक्षित नाहीत. महाराष्ट्र आहे का काय आहे ही? इतकी बी नीच प्रवृत्ती नसावी ह्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो. हा, माझं वकिलांना खरंच सांगणं आहे की तुम्ही कोणी सुद्धा त्याचं वकीलपत्र तसल्या नीच हरामखोराचं घेऊ नका. तुम्हाला घ्यायच्या दुसऱ्या किती केशी पडल्यात त्या घ्या, पण असल्यात नका जाऊ रे. तुम्ही स्वतःच्या पुरी आणि जो वकील ते घेईल ना त्यांनी त्याच्या स्वतःच्या पुरीला आठवावं आधी डोळ्यासमोर आणावं की आपली बी तीन वर्षाची पोरगी होती. मग त्याच्या लक्षात येईल की काय काय परिस्थिती असते त्या माणसाची घरच्या. खालच्या पातळीवर जाऊ नका.